समीर मित्राच्या मोबाईलवरून आपल्या पत्नीला म्हणजे अंजलीला मेसेज करतो आणि तो हे भासवतो की मित्रच लिहितो आहे आणि तो म्हणतो की वहिनी, तू खूप छान स्वयंपाक करतेस, तू खूप छान दिसतेस आणि तिची तारीफ करतो तो. दहा पंधरा मिनटं यांची चॅटिंग सुरू असते. ती पण त्याला तसंच आन्सर करते आणि शेवटी तो म्हणतो की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तेव्हा अंजली पण म्हणते की माझं पण तुझ्यावरती खूप प्रेम आहे. पण ह्या गोष्टीचा खूप राग येतो समीरला आणि तो तिची हत्या करून टाकतो. पण पत्नीला आपल्या पतीचे शब्द, लिहिण्याची शैली सगळं माहिती असेल म्हणून कदाचित तिने त्याला माझं तुझ्यावरती प्रेम आहे असं म्हटलं असेल. थांबा, थोडा विचार करा. Social Worker Sujata म्हणते, रडायचं नसते, लढायचं असते.